गंगाधर कोतेवार आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
भाई गंगाधर कोतेवार आप संघर्ष करो, गंगाधर कोतेवार आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जाधव, राहणार गोळेगाव येथील आहे. की एकोणनव्वद नायगाव मतदारसंघातील अपक्ष उमेदवार गंगाधर कोतेवार साहेब यांच्या पाठीशी मी आणि माझे सहकारी सर्व त्यांच्या पाठीशी आहोत.
सर, सध्या आपण ज्या कोतेवारसोबत अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागं राहण्याचं कारण काय नेमकं?
त्यांच्या पाठीशी उभं मागं राहण्याचं कारण असं आहे की आजपर्यंतचे जेवढे आमदार खासदार इथले झाले आमदार, आमच्या जे समस्या आहेत ग्रामीण भागातल्या, आमच्या सामाजिक समस्या याकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही. त्याचबरोबर रस्ते, जो निधी येतो तो येथील आमदार राजेश पवार असो, जो कोणी असो, ते खाण्याचंच काम केलेलं आहे, योग्य ते काम केलेलं नाही. आमच्या न्या आमचे जे हक्क होते, आमचा जो निधी येतो आमच्या वाट्याचा तो आम आम्हापर्यंत पोहोचलेलाच नाही. आमच्या हक्काचं पण त्यांनी वाटून घेतलं. त्यामुळं आम्ही आणि आमच्या गावातली जनता त्यांच्यावरती खूप निराश आहोत आणि याच निराशापोटी आम्ही आता ठरवलं की आमच्या येणाऱ्या भविष्यासाठी आम्ही नायगाव मतदारसंघातील अपक्ष उमेदवार गंगाधर कोतेवार सर यांना मतदान देऊन आम्ही विजयी करू.
प्रश्न म्हणजे असा आहे की आजपर्यंत खूप धनदांडगे आमदार होऊन गेले, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील किंवा भाजपचे असतील, यांनी विकासाच्या नावाखाली अनेक घोटाळे, भ्रष्टाचार केलेले आहेत. म्हणून मा आमच्या समाजावर, मातंग समाजावर तर अजून कोणीही प्रकाश टाकलेला नाही किंवा आमच्या समस्या पूर्ण झालेल्या नाहीत. म्हणून आम्ही एक ठरवलं आहे, कोणत्याही पक्षाचा झेंडा हाती न घेता आपण स्वतः स्वतःचा उमेदवार द्यावा. म्हणून आम्ही धडाडीचे कार्यकर्ते आणि वेळेवर रस्त्यावर उतरून रस्त्यावरची लढाई लढणारे गंगाधरजी कोतेवार यांना आम्ही निवडणूक रिंगणात उतरवलेले आहे. अशी निवडणूक अशी आहे, खूप धनदांडगे आहेत आपल्या मतदारसंघामध्ये, नायगाव मतदारसंघामध्ये खूप धनदांडगे आहेत. करोडपती विरुद्ध रोडपती हे निवडणूक नक्कीच आहे, हे पण आम्हाला ठाऊक आहे. पण एवढं नक्की आहे, विजय रोडपतीचाच होणार आहे, करोडपती पुरे दोन दोन नंबर तीन नंबरला राहतील. मी असं माझ्या समाजाच्या वतीनं किंवा माझ्या मत मी एवढे सांगून तुम्हाला इच्छितो. मतदारांना असे आवाहन करतो की येणाऱ्या वीस तारखेला आपण ऑटो रिक्षा या निशाणीवर मतदान करून भरघोस मताने विजयी करावं, एवढीच मी मतदारांना आवाहन करतो.
हो, नायगाव विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसंदर्भात येत्या वीस तारखेला मतदान असून या ठिकाणी भाजपचे उमेदवार राजेश पवार आणि काँग्रेसचे उमेदवार मिनल खतगावकर यांच्यामध्ये माझी अपक्ष म्हणून उमेदवारी आहे. तर या मतदारसंघामध्ये मी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचून ती तिन्ही तालुक्यामध्ये सर्व लोकांशी चर्चा केली, सर्व स घटकाशी चर्चा केली, सर्व समाज बांधवाशी चर्चा केली. तर त्यांच्या एकच म्हणणं आहे की दंडाणग्याला आम्ही गेल्या पन्नास वर्ष सत्तर वर्षापासून मतदान करीत आल्या, पण आमचा विकास कधी दिसला नाही, आमच्यापर्यंत मूलभूत सुविधा पोहोचल्या नाही. म्हणून या ठिकाणी नायगाव मतदारसंघातील जनता या अपक्ष उमेदवार गंगाधर कोतेवार यांना ऑटो रिक्षा या चिन्हावर मतदान करणार असे आम्हाला आश्वासन दिलेले आहे. म्हणून या सर्व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने मी या निवडणुकीमध्ये उतरलो आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला मला भरघोस मताने विजय करतील अशी अपेक्षा करतो, व्यक्त करतो जनतेकडून आणि मला निवडून देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.